तिकडे यवतमाळ जिल्ह्यातील पैनगंगा नदीला गेल्या 3 दिवसांपासून आलेल्या पूरस्थितीमुळे परिसरातलं जनजीवन हे विस्कळीत झालंय. आज नदीच्या पाण्याची पातळी 12 मीटरपेक्षा अधिक झाली आहे आणि त्यामुळे संगम चिंचोली, करोडी, पळशी या गावांना पुराचा वेढा बसलाय. दरम्यान काही तासांपासून पावसानं उसंत घेतल्यानं पूरग्रस्त नागरिकांना थोडासा दिलासा मिळालाय. मात्र नदीपात्रातील पाण्याचा जोर हा कायम असल्यानं प्रशासन सतर्कतेनं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. सगळीकडेच मुसळधार असा पाऊस कोसळतोय. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा पाऊस आहे. पैनगंगा नदीला गेल्या 2 दिवसांपासून असलेल्या पूरस्थितीमुळे जनजीवन अगदी विस्कळीत झालेलं आहे. नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीच्या पाण्याची पातळी ही 12 मीटरपेक्षा अधिक झाली आहे आणि त्यामुळे शेजारच्या गावांना या पुराचा वेढा बसलेला दिसतोय. अनेक गावं त्या ठिकाणी आहेत. संगम चिंचोली, करोडी, पळशी या गावांना पुराचा वेढा बसलाय. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. आर्णी तालुक्यातल्या ब्राह्मणवाडा गावात ग्रामस्थांना पुराच्या पाण्यातूनच अंत्ययात्रा काढावी लागली. ब्राह्मणवाडा इथल्या मनीराम राठोड यांचं निधन झालं. पाऊस थांबल्यानंतर गावकऱ्यांनी अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे नेण्याचा प्रयत्न केला. मात्र वाटेत असलेल्या नाल्याला पूर आला असल्यानं ग्रामस्थांना धोक्याचा अंदाज घेत पाण्यातूनच पुढे जावं लागलंय. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाकडे नाल्यावरचा पूल हा उंच करण्याचा प्रस्ताव अनेकदा दिलाय. मात्र अद्याप सुद्धा यावर काम न झाल्यानं दरवर्षीच पावसाळ्यात नागरिकांना जीव असा धोक्यात घालून वाहतुकीसह अशा प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. तर मुसळधार पावसात वाट काढत त्यांना असा या अनेक घटनांचा सामना करावा लागतोय. तर यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस आहे आणि त्यामुळे नदी नाल्यांना देखील पूर आलाय. तर आर्णी तालुक्यातल्या ब्राह्मणवाडा गावात ग्रामस्थांना पुराच्या पाण्यातूनच ही अंत्ययात्रा देखील काढावी लागली आहे. ब्राह्मणवाडा इथल्या मनीराम राठोड यांचं निधन झालं. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, काय परिस्थिती आहे सध्या पावसाची?
यवतमाळमध्ये पैनगंगा नदी जी आहे ती तिचं पाण्याची पातळी प्रचंड प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. गेले 3 दिवस सतत पाऊस पडतोय आणि पूर परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे पाण्याची पातळी 12 मीटरपेक्षा अधिक झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संगम चिंचोली, करोडी, पळशी अशा कितीतरी गावांना पुराचा वेढा बसल्याचं दिसून येत आहे. दरम्यान काही तासांपासून पावसाने आता उसंत घेतला असला तरी पूरग्रस्त नागरिकांच्या अडचणीमध्ये काही कमी झाल्याचं दिसून येत नाहीये. नदी पात्रातली पाण्याचा अजूनही जोर कायम आहे. मात्र प्रशासन सतर्क आहे, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि त्यांच्या रिलीफ आणि रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. मात्र नदीच्या पाण्याची पातळी 12 मीटरपेक्षा अधिक झाल्यामुळे पैनगंगा नदीकाठच्या सगळ्या गावांना पाण्याचा जवळपास वेढा पडल्यासारखी स्थिती समोर आलेली आहे. दीपाली.
निश्चितच संजय, जनजीवन अगदी विस्कळीत झाल्याचं दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.